हाय, तर रविवार होता आज, त्याच्यामुळे मस्त आंघोळ पांघोळ झाली. सगळं हळूहळू काम चालू होतं. म्हटलं पहिली पूजा करून घ्यावी. अथांगचीसुद्धा आंघोळ वगैरे टक्का मक्का झाला होता. आणि अथांगच्या पुस्तकांना घालायला इथं कवरं आणली होती, तर ते घालायचं काम चालू होतं.
हाय हाय, आज संडे आहे, आज आरामाचा दिवस. बघा कसा मोबाईल घेऊन आरामात झोपून चाललाय काम.
ताईंनी पाठवलेले इथे घरात बनवलेले बुंदीचे लाडू. तर जेवणाला उशीर होता, म्हटलं त्यातला एक खावा. तर इथे मी भाकरीसाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं, परातीत पीठसुद्धा काढून घेतलेलं होतं. तर आजच्या जेवणाचा मेनू होता हे परवाचं चिकन जे हो शिल्लक होतं ते एक वेळ आम्हाला होणार होतं. सकाळी बहीण आलेली तर बाबांनी त्याच्याजवळ हे बांगडे पाठवून दिलेले, ते सुद्धा फ्राय केलेले, सोबत त्याचं कालवणसुद्धा होतं आणि भात होता. तर मस्त जेवल्यानंतर चांगला झोपा काढल्या, झोपून उठलो आणि तोपर्यंत माझ्या लाडक्या आहोने आमच्या सगळ्यांसाठी मस्त असा स्पेशल चहा बनवलेला होता. तर त्यानंतर आम्ही चहा वगैरे प्यायलो. Hello, good morning. आज आहे सोमवार. कालचा व्हिडिओ छोटासाच आहे, तो ह्याला ॲड करेन, कारण की काल जास्त शूट नाही करायला भेटलं आणि खूप घाई होती, घरात खूप माणसं होती. तर त्याच्यामुळे अथांगला शाळेत सोडलेलं आहे. कालपासून ॲक्च्युली त्याला थोडं थोडासा ताप येतो आहे, औषध घातलं आहे आज थोडं, पण सकाळी थोडंसं अंग गरम वाटत होतं, तरी पण त्याला सोडून आली आहे. टीचरना सांगितलं आहे जर ताप वगैरे वाटला तर कॉल करा म्हणून, तर त्या बोलल्या ठीक आहे. आणि आता athang शाळेत बऱ्यापैकी रुळा रुळतो आहे, काय असा रडत वगैरे नाही, थोडासा कंटाळा करतो जाताना पण जातो. आता त्याला समजलं आहे की मी शाळेत सोडायला जाणार आणि मग थोड्या वेळाने म्हणजे दुपारी आणायला जाणार. त्याला असं आता त्याने ठरवलं नाच आहे की ह्या या वेळेला आपल्याला शाळेत जायचं आहे आणि नंतर आपल्याला घरी यायचं आहे, तर त्याच्यामुळे जातो. जेव्हा सोडायला जाते तेव्हा थोडासा इमोशनल होतो, पण रडत वगैरे नाही, मस्त बाय वगैरे करतो आणि मग जातो. तर टीचर बोलतात एकदा तो खेळायला लागला की मग व्यवस्थित रमतो, तर त्यामुळे मग काय हरकत नाही. चला आता घरात कोणी नाही आहे पण जेवायला सगळे आहेत, तर तुम्हाला दाखवते. सकाळचं सगळं जेवण वगैरे म्हणजे दुपारपर्यंतचं सगळं जेवण करून झालं आहे, पण सकाळी आमच्याकडे कोणीही नाश्ता नाही केलेला. सगळी हरामखोर आहेत घरातली. ज्या दिवशी केलेलं असतं त्या दिवशी कोण खाणार नाही, पण ज्या दिवशी केलेलं नसेल तेव्हा सगळे रांगा लावतील. तर असं झालं. तर इथे या भरपूरशा चपात्या शिल्लक आहेत. वरणसुद्धा केलं. इथे आहे पावटा वांग बटाट्याची भाजी आणि ही चपाती जी आहे ती आमच्या अथांगने सकाळी केलं होती, पण त्याने काय खाल्लं नाही, त्याने नाश्ता केलं आणि चपाती खाल्लं, पण ही त्याला खायची होती, नंतर तो विसरला. तर ही आता सुकली आहे आणि ठीक आहे, ही कुत्र्याला वगैरे घालू. इथे आहे दोन डबे भात लावलेला, म्हणजे हा आहे रात्रीचा, त्याच्या खाली आज आत्ता लावलेला भात आहे. तर असं सगळं जेवण रेडी आहे.
तर हा आहे आपला फ्रीज आणि तो बरेच दिवस झाला आहे घाण झालेला आहे. काम बरंच होतं त्याच्यामुळे फ्रीज म्हणजे क्लीन करायला वेळ मिळत नव्हता. बघू शकता सगळा खराब झाला आहे, तर त्याला आज मूर्त काढला आहे, बंद करून ठेवला आहे. सोमवार आहे, लाईट पण गेलेला आहे, तर म्हटलेलं आज क्लीन करून टाकूया. तर इथे आपला मस्त असा फ्रीज क्लीन करून झालेला आहे, गोरा गोरा. लाईट नाही त्याच्यामुळे थोडासा वेळ काळोख आहे. आणि ही जी पट्टी असते ना साईडची, हा जो रबर, तर तो काय काढून क्लीन करत नाही मी, कारण की पहिल्यांदा मी हा काढून क्लीन करायचं, कारण ह्याच्या ही इथली जी गॅप आहे ना वरची, म्हणजे दाराचा वरच्या साईडची आणि इकडची ह्याकडेची जिथून आपण बंद करतो, तर इथे बरीचशी जी वरतून धूळ वगैरे पडते ती इथे ह्याच्यामध्ये असते. तर मग काढलं आणि नळाखाली धरलं ना, मग ही सगळी जी धूळ असते ती क्लीन होते. पण त्याच्यानंतर एकदा मी गावालासुद्धा असा हे स रबर काढून फ्रीज क्लीन केला होता. आणि मग त्याच्यानंतर आहे ना, जेव्हा मी फ्रीजचं दार लावत होते तर तो एकदम असा इझी उघडत होता, व्यवस्थित बसत नव्हता. तर मग काय माहिती नाही ही जी हा जो रबर आहे तो काढून क्लीन करतात की नाही तो, मग तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्की सांगा. पण आता तो फ्रीजला तो रबर जो आहे तो व्यवस्थित बसतो, पण ज्यावेळेस काढतो ना तेव्हा तो प्रॉपर बसत नाही. तर हे असं असतं. तेव्हा मग मला एक जण म्हटलेलं की असा रबर काढून क्लीन करायचा नसतो, पण मला त्यातलं फारसं काही ज्ञान नाही आहे, त्याच्यामुळे पण आता मी हा रबर न काढताच हे क्लीन करते. म्हणजे बाजून थोडंफार पुसून घेते, पण आतमध्ये त्याचा बरीचशी घाण अशी असते. तर चला ठीक आहे, इतका हा व्यवस्थित असा क्लीन करून झालेला आहे. त्यातलं जे सामान काढलं होतं ते अर्धं इथे ठेवलं आहे आणि बाकीचं इकडे खाली ठेवलेलं आहे. तर ते आता ह्याच्यामध्ये लावून घेते. athangला शाळेतून घेऊन आलो, नंतर थोडा आराम केला आणि आता athangचं थोडंसं अंग गरम झालं तर त्याला औषध घातलं आहे आणि इथे तो आहे असा बसलेला. आता काय कर, तर इथे एका कोपऱ्यात बसला आहे. आणि आज athangने काय काम केलं माहिती आहे काय, तर त्याची जी सँडल आहे ना ती चेंज करून आलेला आहे, तुम्हाला दाखवते. ही जी सँडल आहे ही कोणाच्या तरी दुसऱ्या मुलाची आहे आणि त्याची सँडल आहे ती ते कोणी घातलं काय माहिती नाही, पण त्याने मला हे अर्ध्या रस्त्यात आल्याच्या नंतर सांगितलं. माझं पण काही लक्ष नव्हतं, आपण पायाकडे कशाला लक्ष देतो आहे. पहिले एक दोन दिवस मी लक्ष ठेवलं, पण आता नाही. तर आज नेमकी चेंज झालेली आणि त्याला ते माहिती होतं की आपली चेंज झाली आहे ती, आणि टीचरनासुद्धा माहिती आहे असं वाटतं.
होय ना बाबू, टीचरना माहिती आहे ना सँडल चेंज झाली ती माहिती आहे ना? काय रे इकडे बघ, चप्पल चेंज झाली ती माहिती आहे? कशी बदलली चप्पल? हां सांग. हां तू काढली होती, कोण कशाला काढली होती तू?
जेवायचं होतं म्हणून.
आणि काढली, मग कोणी घातली तुझी चप्पल? तुझी चप्पल कोणी घातली? ती दुसऱ्या मुलांची चप्पल आहे ना, ती जी आहे ती चप्पल आठ नंबरची आहे, आतांच्या पायात होती ती बारा नंबरची होती. तर ती आतांगला होती आहे पण जरा टाईट होते, बो पुढची बोटं एकदम अशी पुढे जात आहेत, बाकी काही इश्यू नाही आहे, है ना, जराशी घट्ट होते पण, बरोबर ना. तर उद्या आम्ही टीचरना सांगू, मग टीचर त्याला त्याची चप्पल शोधून देतील. कारण सगळ्यांचे ब्लॅक सँडल कोणाची ओळखण्यात येत नाही, मला दाखवलं नाही तर मी ओळखू शकते, पण ते ज्यांनी कुणी घातलं नाही ते तिथे असलं पाहिजे, तर मग लगेच मिळतील ते. बघूयात आता उद्या सकाळी काय होतं आहे ते, है ना बाबू? चप्पल बदलली ना, कुणीतरी घेतली, तोंडात बोट नाही घालायचं, है ना? मग टीचर काय बोलले तुला चप्पल बदलली तेव्हा?
काय नाही.
काय नाही बोलले? तुझीच आहे असं म्हणाले, होय ना? चलो आता साडेसात वगैरे वाजून गेलेले आहेत, रात्रीचं जेवणाला सुरुवात करतो.
हाय.
हां हा आमचा athang आहे बघा. athang तुला काय बनवणार आहे सांग?
मोदक.
मोदक बनवणार आहे बाळ माझं. तर सकाळचं बऱ्यापैकी जेवण शिल्लक आहे, भाजी आहे, डाळ आहे, भात जरासा आहे.
गणपतीच्या आधी.
हो गणपतीला नैवेद्य करणार आहे तो आणि आल्यावर.
गणपती आल्यावर माझा फ्रेंड येतो.
हो तर भात आता थोडासा कुकरला लावलेला आहे. आणि हे माझ्या हातात ना मोदकाचं हे आहे, सारण आहे बनवलेलं, जे मी अंगा अंगारकीला म्हणते संकष्टीला बनवलं होतं आणि ते मोदक मला जमत नव्हते म्हणून मग मी ते अर्ध तसंच ठेवलं होतं. नंतर मी ते विसरले, सकाळी फ्रीज क्लीन करायला घेतला ना तर तेव्हा ते मला दिसलं, म्हटलं करून टाकूयात. तर त्याच्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ मळून ठेवलं आहे, कारण की तांदळाचं पीठ माझ्याकडे नाही आहे आणि असं नाही करायचं. आणि डीमार्टमध्ये म्हटलं होतं उक मोदकांचं पीठ मिळेल, तर ते सुद्धा नाही मिळालं.
पापा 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 पापा.
मग ते उकडीचे मोदक नाही करत आहे, ते गव्हाचं पीठ मळून ते करून टाकते.
एक दोन तीन, एक दोन, एक आणि दोन, एक आणि दोन, आणि चार आणि पाच.
इथे आहे बरीचशी कोथिंबीर, रुपेशने पाठवलं नाही, त्याला दहा रुपयाला पेंडी मिळाली, मोठी आणि चांगली आहे. तर त्या दोन पाठवलं नाहीत त्याने. आता कोथिंबीर वडी करायचा कधीतरी योग येईल.
झालं.
आतांचा मगाशी मूड ऑफ होता, पण आत्ता मस्तपैकी पिल्लू खुश आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
हे बघा माझे सोनू बाबा बाबा. तर बाळ माझा आता मोदक बनवणार आहे. तर ते कसं, अरे मी शिकवेन ना तुला, है ना?
मला नाही मोदक बनवता येत.
मग तेलात असे सोडशील, तेलात सोडशील फ्राय करायला, आणि भाजला हात मग
हा हा. आणि इथं
कुकरला शिट्टी झाली.
हे काम नुसतंच माझ्या आई.
कुकर कुकरला शिट्टी झाली. माझं पिल्लू इथे पुऱ्या करतोय है ना बब्बू? हां काढ काढ. हां वाव वाव, ओके. किती छान बनवली बाबूने. आता ह्या कडेची एक का आपण ह्या कडेची एक? हां तर इथे पुऱ्या आमच्या ऑलरेडी वा लाटून झालेल्या आहेत.
पुढेची पुढे
तर आता आम्ही छोटे छोटेसे मोदक बनवतो. तर पहिला मोदक आहे ना आमचा बाबू बनवणार आहे. बाबू धर, अशी ही पुरी येते हातावर ठेवायची. ओके, दिसतंय तुम्हाला पण दिसतोय ना आमचं बाबडी? आणि त्याच्यावर हा छोटासा असा चून ठेवायचा. ओके, असा. आता हे असे थांब थांब, हात लांबच ठेव. अशा पाकळ्या करून घ्यायचा. कर तू अशी पाकळी चिमत, तू चिमत चिमत तिला अंगठ्यानं अशी, हां चिमत अशी. ओके, आणि हा आता असा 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 कर, असा असा <laughs> गोळा नको त्याचा कर.
निघड कलाकार. आई तो पण माझाच करणार आहे.
हम्म, हा बघा,
आ ढिंग ढिंगे.
हा डिंकी. तर असा आम्ही बनवला छोटूसा मोदक. हा बघा कसा वाटतोय, छान छान. तर असे जेवढे होतील तेवढे सगळे आम्ही करून घेतो.
आई आई या मोदकला चव नाही आहे ना?
ओ
या मोदकला चव B B B B B B H
A B C D
E F G H I J K L M G O P Q R S
H I J K N Q R T U V.
T U. अरे मला करा, मला करायचं.
तुझ्या हातावर पाहिजे. तू मगासारखा गोळा नाही ना करणार त्याचा.
अरे करणार आहे. मला पाहिजे.
आपण पटापट करायचं ना. तू एक केलास की नाही, आता फ्राय करायला मी तुला नेणार तळायला.
अरे आ?
असे तेलात सोडायचे सुळू सुळू.
मी पण सोडणार.
हां तुलाच नेणार, हात तेवढा सांभाळ.
दे पण एक.
हा आमचा athangचा मोदक. हा घ्या घ्या घ्या.
आ.
athang आमचा गणपती बाप्पा.
अरे ठेवायला मी
हम्म ठेवायला घे.
आई मी मी ठेवायला पण विसरून गेलो.
हम्म हो.
आता मी हा ठेवणार आहे.
तुला तर शाळेत कंटाळा नाही येत?
नाही.
मस्त मज्जा येते.
हा रे देवा यार
काय झालं?
यार मला चुकीचं झालंय.
काय झालं चुकीचं?
ते इथे ठेवलंस ना,
हां, अरे देवा, मी तर विसरूनच गेले.
इथे किती जागा आहे बघ, विसरलीस कशी?
नाही, मध्येच विसरायला होतं.
आई आता ही नको घेऊस, आता ही नको घेऊस.
धर.
आई
<laughs> असा आमचा बाबू गणपती आहे.
आई आई आता काय
गाणं म्हण एखादं गणपती बाप्पाचं.
कसलं
आपण आता मोदक बनवतोय ना गणपती बाप्पाचे, मग तुम्हाला गणपती बाप्पाचं गाणं म्हणून दाखव.
गणपती बाप्पाचा?
हम्म.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा ये ना इकडे, गणपती बाप्पा गणपती ये ना इकडे, गणपती बाप्पा गणपती बाप्पा ये ना इकडे.
हम्म. हम्म. एवढंच? ते आमच्या पप्पाने गणपती आणला म्हणून म्हण.
पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, शिंगेचं दूध खांद्यावर घेऊ.
ते नाही रे, आमच्या पप्पाने गणपती आणला.
मग आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आली पार्वती मांडीवर गणपती.
डान्स करून दाखव असं, तिथल्या तिथे तिथल्या तिथे असं नाचून दाखव, ॲक्टिंग करून दाखव.
कशी?
हा, ते शंकर आणि पार्वती असं
शंकर आली पार्वती मांडीवर बसलाय गणपती, आता कुंकू बघतोय चांगला.
थोडे.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
हम्म, छान म्हणतोस. अजून दुसरं कुठलं येतं?
बाप्पा मला छान आहे. ते कुठचं ते आता म्हटलं होतं बाप्पा छान आहे छान आहे. पप्पा चल पप्पा चल गावा जाऊ, शिंग्याचा जोडपाकी खांद्यावर घेऊ. बाप्पा चल ना गावी, मला शिंगा बघायचा आहे. पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, शिंग्याचं ढोलपलकी खांद्यावर घेऊ, शिंग्याचं ढोलपलकी खांद्यावर घेऊ, शिंग्याचं ढोल शिंग्याचं ढोलपलकी डोक्यावर घेऊ.
पप्पाचं पप्पाचं. <laughs> आणि दुसरं शिमग्याचं गाणं कुठलं येतं तुला? शिमग्याचा ढोल बाई.
हा शिंग्याचं ढोल बाय वाजे बडी वाजे बडी, ते माझा नाचतोय खांद्यावरी, पालखीत
तिकडं कॅमेऱ्याकडे नको बघू, तू माझ्याकडे बघ.
खांद्यावरी पालखीत बसून बाय देव माझा दाडाशी आयलाय. हा
आणखीन दुसरं
तेवढेच.
एवढंच येतं?
पप्पाचं गाणं असतं ना.
मग तू आता गणपतीला गावाला जाणार?
हा.
मग तुला स्कूलला सुट्टी आहे काय?
हा.
हाय
हा हा. शिंगमेत ढोल आई आणि हे पुढे
ते बघूया होते काय.
पप्पा चल, पप्पा चल.
धर. आमचे मोदक सगळे तयार झालेत आणि आता मी इथे मोदक फ्राय करण्यासाठी येऊन बसलेला आहे. आत्तू इथे तेल तापायला ठेवलं, जरा हळू.
हाय. ए सोना तो खराया.
मस्त ना?
हम्म. चिंगाव चिंगाव सोनी सोनी माऊ चौथात.
आमच्या आतांगला बघा आत्तूने काय दिलं, दाखव आता. हे इकडचं एक फूल आणि इकडचं एक फूल दिसतं, माझ्याकडे बघ तेव्हा दिसेल ना. आणि हे इकडचं एक फूल, हे इकडचं एक फूल. आमचा बाबू झाला गणपती बाप्पा. मोरया म्हण.
माझ्याकडे मोदक नाही.
मोदक नाही आहे पण आम्ही आता मोदक केलेत. आमचे मोदक बनवून झालेले आहेत आणि ते आम्ही नंतर जेवताना खाणार.
ये मला पण दाखवड्या. काय करतोय? काय मागला मागला वाला.
वाजले आहेत सव्वा आठ. जेवण तर झालेलं आहे. इथे एक गाऊन आहे तर हा अल्टर करण्यासाठी आला आहे, तो आत्ता करायचा आहे. आणि सो ठीक आहे, आजचा व्लॉग एवढाच आहे. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.